हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, दोन चार दिवस नुसतं फराळ हे ते खाऊन एवढं कंटाळा आलाय, तर मग म्हटलं चला आज रेसिपीचं व्लॉग पण बनवूया. आणि मला अशी मस्त मस्त पावभाजी पण खाऊ वाटते. तर मग मी आहोंना भाज्या आणायला वगैरे सांगितल्या, तर बघूया त्यांनी काय काय आणले आणि आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर त्यांनी नाही का एक भाजी मिसिंग आणली, पण चला जाऊया आपण आहे त्या भाज्यामध्ये आज पावभाजी करूया. तर चला मी पहिलं तुम्हाला दाखवते भाज्या काय काय आणलेत आणि आपण हे सगळं हे करून घेऊया. हे बघा, <clears throat> भाज्यामध्ये नाही का पहिलं गोष्ट पहिली हे मी बीट का टाकत असते आहे, शिमला मिरच्या, हे मिरची आहे आणि इकडे आहेत वाटाणाच नाही आणला, पण वाटाण्याने टेस्ट येतो भारी, पण नाही आहे. हे बघा फ्लावर कसला भारी आहे बघा. <laughs> तर चला मी हे सगळ्या हे बघा फ्लावर आहे आणि बटाटो आहेत आपल्या घरी, बटाटा पण एकच आहे रे, हे बघा. <clears throat> तर चला मी माझ्याकडे आहे तेवढ्या भाज्या ह्या अशा बारीक करून अशा मस्त मस्त मी भाज्या कापून घेतलेल्या आहेत, मोठ्या मोठ्याच घेतल्या की कारण की आपल्याला कुकरला त्याला बारीकच करून घ्यायचं आहे. चला मी पहिलं काय करते, हे कुकरमध्ये ह्याला शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत हे बघा बीट आहे, फ्लावर, शिमला आणि बटाटो. माझ्याकडे वाटाणा नाही आहे, तर अशा मी चार भाज्या घेतल्या. तर चला मी काय करते, ह्याला कुकरला लावून घेते. हे बघा इकडं आपलं असं मस्त हे बॅटर तयार झाले आहे सगळ्या भाज्यांचं. <laughs> आणि इकडे बघा कांदा, अद्रक, लसूणची पेस्ट आणि इकडे हे मसाले घेतले, हे पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर आणि धने पावडर. तर चला रेसिपीला आपण तयार करूया. तर पहिलं ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा. गा बसा, मी तर रेसिपी बनवते तिकडे हा हा बोलताय, तिकडे आपल्या मंदिराचा आवाज येतोय. तर बघा गबाव तुम्ही, एकतर माझे ब्लॉग चालना झालेत काय नाही.
घ्यायचं सोडून त्याला काय.
हा हार नाही मानत मी कधी. तर बघा इकडे असा कांदा परता ठेवला, ह्यातच आपण आपली अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. बघा आज मोठी कढई, पावभाजी म्हणलं ना असं मोठे कढईमध्येच असते, कारण की जास्त बनवतो ना आपण. तर हे बघा, आणि हा मी तुम्हाला हे पण दाखवाय विसरले. बघा इकडे टोमॅटो मी बारीक करून घेतला मिक्सरला, आणि ही भाजी बघा अशी मॅश करून घेतली बारीक बारीक. बघा हे बघा अशी झालेली आहे. बीटनी बघा कलर कसला भारी आले. आणि पोरं भाज्या नाही खात ना, तर हे असं पोटामध्ये जाती बीट. तर इकडे बघा बघा इकडं असा आपला कांदा असा रेड रेड झालेला आहे. <laughs> गवस आहे. तर आता ह्याच्यामध्ये हे आपलं नाही का टोमॅटोची पेस्ट टाकूया आणि ह्याला पाच मिनटं असं मस्त मस्त शिजून घेऊया. बघा आता ह्याला शिजून घेऊया पाच मिनटं तेल सुटूसपर्यंत. बघा इकडं आपलं असं टोमॅटो शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे पावभाजी मसाला, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. बघा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. तर चला आपण आता ह्यात टाकूया हे मसाले आणि आता हे असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. हे बघा कसला भारी मसाला दिसतोय. तर इकडे <clears throat> काय बोलतात एवढं का बीट लाल, हे बघा पाणी काढून ठेवलेलं ह्याच्यामधले. तर आपल्याला पाहिजे तसे ह्या टाकू शकतो. तर चला आपला असा मसाला परततोय रेड रेड. <clears throat> हे बघा असं मस्त मस्त सुगंध काय बोलतात दरवळतोय. आई ग. बघा इकडे आता आपला असं मस्त तेल सुटूसपर्यंत मसाला शिजला आहे. तर चला आपण आता हे ह्याच्यामध्ये टाकूया. बापरे बीटनी बघा कसला कलर आलाय डेंजर. तर बघा आता मस्त अशी हे मिक्स करून घ्यायचं. बघा आता मस्त मस्त हे बघा, हे बघा ह्याला आहे ना शिजलं ना असं पाच मिनिटांनी असं मस्त कलर येतो. तर चला आपण गरम करूया पाव. हां हे बघा अशी मस्त आपल्या पावभाजीला इकडे कलर आलेला आहे. वास येतोय पिलू. आणि इकडे बघा अशी मस्त कांदे, लिंबू, कोथिंबीर नाही या माझ्याकडे, नको सर सर.
पलटू
तर बघा आता इकडे मी असे हां
मम्मा एक मसाला पाव म्हणून ना मला.
तर बघा इकडे असे मस्त मस्त मी आता पाव भाजून घेते.
कोण आहे?
कुठं? तर मी नाही गेलते, मी स्वराजच्या.
बघा, मी एकदमच एवढे पाव भाजून ठेवलेत, कारण की जेवताना मला उठायला नाही आवडत. तर ही अशी आहे आपली आजची पावभाजी आणि हे आहे कांदा. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर चलो, बाय.